यशवंतराव हे एक अतिशय सामान्य व्यक्ती आहेत, जे आपल्या कुटुंबासोबत आपले जीवन आनंदाने जगत होते. खरं तर यशवंतराव आपल्या आई-वडिलांसोबत गावात राहत होते, पण काही परिस्थितीमुळे त्यांच्या कुटुंबियांना ते गाव सोडावं लागलं आणि यशवंतरावांच्या वडिलांनी गावाकडची सगळी जमीन विकून शहरात एक घर घेतलं आणि ते आपल्या मुलाच्या नावावर करून दिलं. यशवंतरावांचा संपूर्ण कुटुंब आता शहरातच राहत होतं. त्यावेळी यशवंतरावांचं लग्न झालं होतं. त्यांची बायको सुमित्राबाई अतिशय सभ्य आणि सुसंस्कृत होत्या. यशवंतरावांना दोन बहिणी होत्या. त्या पण त्यांच्या सासरच्या घरी अगदी सुखाने संसार करत होत्या. जोपर्यंत आई वडील जिवंत होते तोपर्यंत यशवंतरावांनी आपल्या आई वडिलांची खूप सेवा केली. सुमित्राबाईंनीही आपल्या सासू सासऱ्यांची सेवा करण्यात कोणतीही कसर सोडली नाही. आई वडिलांच्या मृत्यूनंतर यशवंतराव आणि सुमित्राबाई यांनी दोघांनी मिळून आपल्या सर्व जबाबदाऱ्या अगदी व्यवस्थितरित्या सांभाळल्या होत्या. यशवंतरावांना एकुलता एक मुलगा होता, महेश. एकुलता एक मुलगा असल्याने यशवंतरावांनी त्याला कधीही घरापासून दूर जाऊ दिले नाही. महेशला जे काही शिक्षण घ्यायचे होते ते सर्व त्याने त्यांच्या शहरातील सर्वोत्तम महाविद्यालयात केले. महेश सुरुवातीपासूनच अभ्यासात खूप हुशार होता. म्हणूनच यशवंतराव आणि सुमित्राबाईंनी त्याला शिक्षणापासून कधीही अडवले नाही. ते त्याला नेहमी सांगत असत की तुला हवं तेवढं तू शिक, आयुष्यात कितीही अडचणी येऊ देत पण तू अजिबात घाबरायचं नाही, कारण आम्ही दोघं नेहमी तुझ्या पाठीशी आहोत. महेशचं देखील त्याच्या आई वडिलांवर खूप प्रेम होतं. शेवटी तोच त्यांचा एकमेव आधार होता. हळूहळू वेळ निघून गेला. यशवंतरावांचे तीन जणांचे छोटे पण सुखी कुटुंब होते. त्यांच्या कुटुंबात नेहमी आनंदाचे वातावरण असायचे. सुमित्राबाई आपला नवरा आणि मुलाची पूर्ण काळजी घेत होत्या. एका गृहिणीचे जे काही काम असते ती सर्व कामे त्या पूर्ण निष्ठेने आणि आनंदाने करत असत आणि यशवंतराव आपली जबाबदारी पार पाडत असत. हळूहळू महेशचे शिक्षणही पूर्ण झाले आणि त्याला चांगल्या ठिकाणी चांगल्या पगारावर नोकरीही लागली. महेशला नोकरी लागली तेव्हा सुमित्राबाईंनी आणि यशवंतरावांनी महेशच्या लग्नाचा विचार केला. महेशलाही काही अडचण नव्हती, त्यामुळेच काही दिवसातच महेशचं लग्न नीता नावाच्या मुलीशी झालं. नीता ही शहराच्या वातावरणात वाढलेली मुलगी होती, त्यामुळे तिचे विचार देखील मॉडर्न होते. सुमित्राबाई आणि यशवंतराव जेव्हा नीताला बघायला तिच्या घरी गेले होते तेव्हा नीताच्या आई वडिलांनी त्यांना हेच दाखवले की नीता किती सभ्य आणि सुसंस्कृत आहे, पण प्रत्यक्षात तसे नव्हतेच. सुमित्राबाई आणि यशवंतरावांना ही गोष्ट नंतर कळली. सुरुवातीला त्यांना या गोष्टीची काहीच कल्पना नव्हती, म्हणून त्यांनी पाहता क्षणी नीताला आपली सून म्हणून पसंत करून महेशचे तिच्याशी लग्न लावून दिले. महेशच्या लग्नानंतर काही दिवसांनी सुमित्राबाईंचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला. तेव्हा आता घरच्या सगळ्या जबाबदाऱ्या नीतावरच आल्या होत्या, कारण सुमित्राबाई होत्या तोपर्यंत त्याच सर्व जबाबदाऱ्या सांभाळत होत्या.
त्यावेळी त्या नीताला अनेकदा सांगायच्या की बेटा, तूही माझ्यासोबत थोडं काम करायला शिकत जा. जर मला कधी कुठे जावं लागलं तर घरची सगळी कामं तू कशी सांभाळणार? बस असंच प्रेमाने समजावून त्यांनी नीताला अनेक गोष्टी शिकवल्या होत्या. नीता घरची कामे तर करायची, पण ती खूप चिडायची. तिला घरची कामे करणे अजिबात आवडत नसे. पण आता सुमित्राबाईंच्या मृत्यूनंतर जणू ती मोठ्या संकटातच सापडली होती. कारण नीताला घरातील बाकी काम तर सोडाच, तिला तर जेवणसुद्धा नीट बनवता येत नव्हतं. नीता घरगुती मुलगी आहे आणि ती घर चांगल्या प्रकारे सांभाळेल, त्यामुळे सुमित्राबाईंनी तिला सून म्हणून स्वीकारलं होतं. कारण त्यांना नोकरी करणारी सून नको होती. त्यांना फक्त अशी सून हवी होती जी त्यांच्या घराला आयुष्यभर सोनेरी ठेवेल. ज्याप्रमाणे त्यांनी आयुष्यभर आपल्या कुटुंबाचे पालन पोषण केले, त्याचप्रमाणे त्यांच्या सुनेनेही त्यांच्या कुटुंबाची काळजी घेतली पाहिजे आणि म्हणूनच त्यांनी लग्नाला होकार दिला होता. पण घडलं सगळं उलटंच. आता सुमित्राबाई गेल्यानंतर घराची अवस्था पाहून महेश आणि यशवंतराव यांनी ठरवले की घरकामासाठी एक मोलकरीण ठेवायची, जी नीताला घरकामात मदत करेल. नीताला तर हे ऐकून खूपच आनंद झाला होता. आता घरातील इतर कामं करायला मोलकरीण येऊ लागली. भांडी साफ करणे, सर्वांचे कपडे धुणे किंवा घराची साफसफाई करणे, ही सर्व कामे ती करत असे. मात्र महेशने स्वयंपाकाचे काम करण्यासाठी कोणत्याही मोलकरणीला नियुक्त केले नाही. त्याला वाटत होतं की कुटुंबात एकूण तीनच लोक आहेत आणि तीन लोकांचा स्वयंपाक करणं म्हणजे काही मोठी गोष्ट नाही. आणि नीताला तसंही काही काम नव्हतं. ना ती कोणती नोकरी करत होती, ना घरातील इतर कामांचा भार तिच्यावर होता, कारण त्यासाठी तर मोलकरीणच होती. त्यामुळे तिला फक्त कुटुंबाची काळजी घ्यायची होती, जशी सुमित्राबाई घेत होत्या. हळूहळू वेळ जाऊ लागला. मोलकरीण यायची आणि सर्व कामे करून निघून जायची. नीताही हळूहळू स्वयंपाक करायला शिकली आणि आता सर्वांचे आयुष्य पुन्हा सुरळीत चालू लागले. कालांतराने महेशलाही एक मुलगा झाला आणि आता नीताही मुलांमध्ये व्यस्त झाली होती. त्यामुळे नीताची आता चिडचिडही जास्त वाढली होती. आणि हे सर्व पाहून यशवंतराव आणि महेश दोघेही तिची मदत करायचे. वाढत्या काळानुसार यशवंतरावांचे वयही वाढत होते आणि आता त्यांना काही काम करता येत नव्हते. यशवंतरावांचा नातू बाहेर वसतिगृहात शिकत होता. महेश कामावर गेल्यानंतर घरी फक्त यशवंतराव आणि त्यांची सून हे दोघंच राहायचे. तब्येत ठीक नसते म्हणून यशवंतरावांनी त्यांची नोकरीही सोडली होती. पण जेव्हापासून यशवंतरावांनी नोकरी सोडली तेव्हापासून त्यांच्या सुनेचे वागणेही बदलले होते. ती त्यांना कधी खाण्यापिण्याबद्दल तर कधी त्यांच्या इतर खर्चाबद्दल नेहमी टोमणे मारत असायची. यशवंतराव खूप स्वाभिमानी व्यक्ती होते, पण आपल्या बायकोचं बोलणं आठवून ते नेहमी शांत राहायचे. त्यांची बायको त्यांना नेहमी सांगायची की कुटुंब तुटायला जास्त वेळ लागत नाही, आणि कुटुंब जोडून ठेवण्याचं काम कुटुंबातील मोठ्या सदस्यांचं असतं. म्हणून तुम्ही नेहमी आपल्या कुटुंबाला बांधून ठेवा. आणि केवळ बायकोचे हे शब्द आठवून ते अपमानित जीवन जगत होते. जेव्हापासून यशवंतराव नोकरी सोडून घरी बसले होते तेव्हापासून नीता त्यांना वाईट साईड बोलून छोट्या छोट्या गोष्टींवरून त्यांचा अपमान करायची, चिडचिड करायची तर तिला सवयच होती. पण आज तर तिने मर्यादाच ओलांडली. आज जेव्हा यशवंतराव जेवायला बसले तेव्हा त्यांनी आपल्या सुनेजवळ भाकरी मागितली. त्यांच्या सुनेने भाकरी दिली नाही, पण तिने कारण नसताना त्यांना जगभराचं वाईट साईड बोलणं नक्कीच ऐकवलं होतं. ती म्हणाली की आता दिवसेंदिवस महागाई वाढत आहे आणि कमवायला कोणी नाही. माझ्या एकट्या नवऱ्याने अजून किती खर्च उचलायचा? यशवंतरावांनी खाली मान घालून शांतपणे आपल्या सुनेचं बोलणं ऐकून घेतलं आणि काही न बोलता तिथून उठून बाहेर निघून गेले. काही वेळाने जेव्हा ते बाहेरून फिरून घरी आले तेव्हा त्यांची सून तिच्या एका मैत्रिणीशी फोनवर बोलत होती. ती मैत्रिणीला म्हणाली की अगं आता तुला काय सांगू, माझा सासरा दिवसभर घरात पडून असतो, कामाचा ना धामाचा, नुसतं फुकट गिळायला पाहिजे. आता तर त्या म्हाताऱ्याला सहन करणं खूप कठीण झालंय. तो सतत मला प्रत्येक गोष्टीला अडवतो, हे करू नकोस, ते करू नकोस, नेहमीच ओरडत राहतो. देव जाणो माझी याच्यापासून कधी सुटका होईल. जगात असे तर अनेक लोक मरत असतील, पण या म्हाताऱ्याला कधी मरण येईल माहीत नाही. एकतर तसंही घरात खूप कामे असतात, त्यावर अजून या म्हाताऱ्याचे सगळे नखरे उचलावे लागतात. म्हणून मी माझ्या सासऱ्यांना स्पष्ट शब्दात सांगितले आहे की तुमचे काम तुम्ही स्वतःच करत जा. तूही तुझ्या सासूला हेच सांग. जेवढे या म्हाताऱ्यांना डोक्यावर चढवशील तेवढेच ते त्रासदायक होतात. अरे या म्हाताऱ्यांना तर स्वतःला काही कामं नसतात आणि वरतून आपल्यावर हुकूम चालवत असतात. आणि चालवणार तरी का नाहीत? बसून बसून फुकटचे जेवायला मिळत असेल तर कोणाला आवडणार नाही? मी तर माझ्या सासऱ्यांना कितीतरी वेळा वाईट साईड बोलले आहे, पण तो म्हातारा आहे की या घरातून जाण्याचं नावच घेत नाही. त्याने तर त्याची सगळी लाज गहाण टाकली आहे. जर थोडीसुद्धा लाज शिल्लक असती तर कधीच हे घर सोडून निघून गेला असता. जोपर्यंत हा म्हातारा कमवत होता तोपर्यंत तर गोष्ट ठीक होती की चला कमीत कमी काही ना काही घरी कमवून आणत होता, परंतु आता तर काहीच कमवत नाही, घरी बसून फक्त खात असतो. आता या म्हाताऱ्याचे काय करावे काय करू नये काहीच समजत नाहीये. आपल्या सुनेचे एवढे कडू बोलणे ऐकून यशवंतरावांना सुद्धा खूप भरून आलं होतं. त्यामुळे ते तिथून आपल्या रूममध्ये निघून गेले. आज पहिल्यांदा यशवंतराव स्वतःला खूप असह्य समजत होते. त्यांनी आपल्या आयुष्यात आजपर्यंत कोणाकडून एक शब्द देखील कधी ऐकून घेतला नव्हता आणि तेच आज आपल्या स्वतःच्या घरात एवढे लाचार झाले होते की आपल्या सुनेचे एवढे अपमानित बोल ऐकून सुद्धा गप्प होते. खरं तर त्यांच्या मनात विचार तर आला होता की आपल्या सुनेच्या सर्व बोलण्याला उत्तर द्यावं, सांगावं की मी काही हरामाचं खात नाही, तुझ्या गोष्टीवर ऐशोआराम करत आहेस ती प्रत्येक गोष्ट माझी आहे.
परंतु त्यांनी विचार केला की आपल्या सुनेने लाज शरम सर्व सोडून दिले आहे, परंतु माझ्या डोळ्यातलं पाणी अजून मेलेलं नाही. मी माझ्या सुनेकडून स्वतःची इतकी बेइज्जती होऊन सुद्धा या घरात राहू का? हाच विचार करत करत पूर्ण रात्र निघून गेली. खरं तर यशवंतराव आपल्या जीवनामध्ये कितीही कठीण परिस्थिती आली तरी त्यांनी त्या परिस्थितीसमोर कधीही हात टेकले नव्हते, परंतु आज ते आपल्या सुने आणि मुलासमोर हरले होते. त्यांनी या अगोदर सुद्धा आपला मुलगा आणि सून यांच्यामध्ये चालणारा संघर्ष ऐकला होता, परंतु ते आपला मुलगा आणि सून यांच्यामध्ये काही बोलू इच्छित नव्हते, म्हणून ते शांत होते. त्यांची सून तर खूप दिवसांपासून त्यांना वृद्ध आश्रमात पाठवण्याविषयी बोलत होती, परंतु त्यांचा मुलगा या गोष्टीसाठी अजिबात तयार नव्हता. शेवटी आपल्या सुनेच्या बोलण्याचा परिणाम यशवंतरावांच्या मनावर एवढा झाला की त्यांना त्या घरात थांबणेही कठीण झाले होते. पूर्ण रात्र त्यांनी रडूनच काढली होती. आता काय करायला हवे? आपल्या बायकोचे बोलणे मनात आणून या घरात राहायला हवे की स्वतःच्या आत्मस्वाभिमानाची रक्षा करण्यासाठी या घरातून निघून जावे, की मुलाला सर्व काही खरे खरे सांगून त्याचा संसार तोडावा, की गुपचूप शांतपणे या घराबाहेर पडून आपल्या मुलाचा संसार वाचवावा? कारण ते असेच निघून सुद्धा जाऊ शकत नव्हते, कारण त्यांचा मुलगा त्यांच्यावर खूपच प्रेम करत होता. त्यांचा मुलगा घरी आल्यानंतर ते आपल्या मुलाला म्हणाले, महेश बाळा, मला तुझ्याबरोबर काहीतरी महत्त्वाचं बोलायचं आहे. जेव्हा तू फ्री होशील तेव्हा माझ्या रूममध्ये ये. महेशने जेवण केले आणि तो आपल्या बाबांच्या रूममध्ये पोहोचला. बोला बाबा, काय बोलायचे आहे? काही काम होते का? तेव्हा यशवंतराव आपल्या मुलाला म्हणाले, बाळा, आज मी तुला एक खूप महत्त्वाची गोष्ट सांगण्यासाठी बोलवले आहे. मी उद्या एका वृद्ध आश्रमात जात आहे. आपल्या बाबांचे बोलणे ऐकून महेश एकदम आश्चर्यचकित झाला आणि म्हणाला, तुम्ही वृद्धाश्रमात जात आहात, पण का बाबा? तुम्हाला घरात काही अडचण आहे का? अहो, वृद्धाश्रम त्या लोकांसाठी असते ज्या लोकांचे कोणीही नसते, परंतु मी तर आहे ना तुमच्यासाठी. तरीसुद्धा तुम्ही वृद्धाश्रमात जाण्याचा विचार का करत आहात? यावर यशवंतराव आपल्या मुलाला म्हणाले, बाळा, मला माहीत आहे तू माझ्यासाठी आहेस, पण मला हे सुद्धा माहीत आहे की आता तू फक्त माझ्यासाठी नाहीस, तर तुझे सुद्धा स्वतःचे एक कुटुंब आहे आणि तुला आता त्यांच्या आनंदाचा जास्त विचार करायला हवा. तुला आता या गोष्टीकडे जास्त लक्ष ठेवायचे आहे की माझ्यामुळे तुझ्या कुटुंबामध्ये कोणताही तणाव निर्माण व्हायला नको. मला माहीत आहे की तू माझ्यावर खूप प्रेम करतोस आणि तुला मला तुझ्या जवळ ठेवायचे आहे, परंतु एक बाप होण्याच्या नात्याने मला जाणीव आहे की माझ्यामुळे मुलाच्या संसारामध्ये तणाव येत आहे. माफ कर बाळा, परंतु मी कितीतरी वेळा तुझे आणि सुनबाईचे बोलणे ऐकले आहे. सुनबाई नेहमीच मला वृद्धाश्रमात सोडण्याविषयी बोलत असते.
परंतु तू नेहमीच तिला विरोध करतोस, त्यामुळेच ती नेहमी चिडलेली असते. आणि तसेही घरात बसून बसून मी पूर्ण दिवस बोर होऊन जातो. तिथे वृद्ध आश्रमात माझ्यासारखे अजून काही लोक असतील, त्यांच्याबरोबर बसून हसून खेळून वेळ निघून जाईल. आणि असे काही नाही की मी वृद्धाश्रमात गेल्यानंतर तुम्हा लोकांना विसरून जाईल, आणि असेही नाही की तुम्ही मला विसरून जाल. तुम्ही प्रत्येक आठवड्याला मला वृद्धाश्रमात भेटायला येत जा. परंतु महेशला हे अजिबात मान्य नव्हते. त्याने काहीही करून आपल्या बाबांना समजावले आणि तो आपल्या रूममध्ये जाऊन बसला. तो हाच विचार करत होता की अचानक बाबांना काय झाले, ते का वृद्धाश्रमामध्ये जाण्याच्या मागे लागले आहेत. तेवढ्यातच बाहेरून त्याची बायको नीता थोडी रागातच आली आणि म्हणाली, महेश, जर तुझे बाबा वृद्धाश्रमात जाण्यासाठी तयार आहेत तर तू विनाकारण जबरदस्ती त्यांना का थांबवत आहेस? तुला एवढी छोटी गोष्ट समजत नाहीये का? पूर्ण दिवस बसून बसून ते बोर होऊन जातात. आणि तसेही आपल्या मुलाचे शिक्षण आता पूर्ण होत आले आहे, काही महिन्यात तो सुद्धा घरी परत येईल. आणि आपले घर म्हणजे एवढा मोठा काही महल नाही की त्याच्यामध्ये 50 खोल्या आहेत, फक्त 3 तर खोल्या आहेत. आता आपला मुलगा येणार तर त्याच्यासाठी सुद्धा एक खोली हवीच ना. अशा परिस्थितीत जर तुमचे बाबा वृद्धाश्रमात जायला तयार आहेत तर जबरदस्ती त्यांना का थांबवत आहात? तुम्ही तर आजपर्यंत माझे कधीच ऐकले नाही, फक्त आपल्या बाबांचेच ऐकत आला आहात. म्हणून आता सुद्धा तुम्ही तुमच्या बाबांचेच बोलणे ऐका. ते वृद्ध आश्रमात जात आहे तर त्यांना जबरदस्ती थांबवू नका. तेव्हा महेशने आपल्या बायकोला खूप समजवण्याचा प्रयत्न केला, पण नीताने आज पक्के ठरवले होते की आपल्या सासऱ्यांना वृद्धाश्रमात पाठवूनच थांबणार. महेशने एवढे समजावल्यानंतरही नीताने त्यांच्यासमोर एक अट ठेवली, एक तर तुम्ही तुमच्या बाबांना वृद्धाश्रमात पाठवा, नाहीतर मी माझ्या माहेरी निघून जाईन, मग मी कधीच परत येणार नाही, मुलाला सुद्धा माझ्यासोबतच ठेवेन. महेश आता आपल्या बायकोचे बोलणे ऐकून थोडा परेशान झाला होता. शेवटी यशवंतरावांना सुद्धा याच गोष्टीची भीती होती की आपल्या मुलाचा संसार मोडायला नको. त्यांनी आपल्या सुनेची ही अट ऐकली तेव्हा त्यांनी निश्चय केला की उद्या सकाळी सूर्य उगवण्या अगोदरच ते हे घर सोडून निघून जातील. दुसऱ्या दिवशी सकाळी असेच घडले. दुसऱ्या दिवशी सकाळी महेश आणि त्याची बायको जेव्हा झोपून उठले तेव्हा त्यांनी पाहिले तर यशवंतराव त्यांच्या रूममध्ये नव्हते आणि त्यांचे सामान सुद्धा तिथे नव्हते. आपले बाबा त्यांच्या रूममध्ये नाहीत हे लक्षात आल्यानंतर महेश खूपच परेशान होऊन गेला. तो इकडे तिकडे त्यांचा शोध घेऊ लागला, परंतु त्याचे बाबा त्याला कुठेही दिसले नाहीत. आता मात्र महेशची अवस्था खूपच विचित्र झाली होती. पण महेशची बायको तर सासऱ्यांच्या जाण्याने खूपच खुश झाली होती. नीताला तर असेच वाटत होते की महेशने त्याच्या बाबाला असं शोधत राहावं, परंतु त्यांचा पत्ता त्याला कुठेही लागू नये. आणि असेच घडले होते. महेश त्यांचा शोध घेत होता, परंतु त्याला ते कुठेही सापडत नव्हते. महेश आपल्या बाबांना सर्व ठिकाणी शोधून घरी परत आला. त्याच वेळेला त्याने आपल्या बायकोला तिच्या मैत्रिणीशी फोनवर बोलताना ऐकले. ती तिच्या मैत्रिणीला सांगत होती की अखेर माझे स्वप्न पूर्ण झाले आणि मला जे हवे होते ते मला मिळाले.
इतक्या गोष्टी ऐकून शेवटी त्याची बुद्धी ठिकाणावर आली एकदाची. आता त्याला समजले आहे की आपले या घरात राहणे कठीण आहे, म्हणून तर तो निघून गेला. अगं तुला काय सांगू, किती प्रयत्न केले परंतु तो म्हातारा या घरातून जायलाच तयार नव्हता. पण काल मी त्याला एवढं काही ऐकवलं की थोडीफार शिल्लक राहिलेली लाज घेऊन बिचारा घरातून निघून गेला. आणि नसता गेला तर मी त्याचे जगणेच मुश्किल केले असते. तुला सुद्धा तुझ्या सासूबरोबर असेच काहीसे करावे लागेल, असे म्हणून ती हसू लागली. तेवढ्यातच रागात आपल्या घरात आलेल्या महेशने आपल्या बायकोच्या हातातील फोन हिसकावून घेतला आणि जमिनीवर फेकून दिला. असे अचानक महेशला घरात आलेलं पाहून नीता तर खूपच घाबरून गेली होती, कारण तिला माहीत होतं की महेशचं आपल्या आई वडिलांवर खूप कारण तिला माहीत होतं की महेशचं आपल्या आईबाबांवर खूप प्रेम आहे आणि जर का महेशने आपले बोलणे ऐकले असेल तर तो काय करेल या विचाराने नीता खूप घाबरली होती. स्वतःची बाजू सांभाळून घेण्यासाठी ती महेशला म्हणाली की मी माझ्या मैत्रिणीबरोबर बोलत होते, ती तिच्या सासूबद्दल मला काहीतरी सांगत होती, बस एवढंच, याहून जास्त काही नाही. एवढे शब्द बोलताच महेशने तिच्या 2-3 थोबाडीत मारल्या. नीताच्या डोळ्यात आता अश्रू आले होते. ती अश्रू भरल्या डोळ्यांनी महेशकडे पाहत होती. महेश रागातच तिला ओरडत म्हणाला, मूर्ख बाई, तू माझ्या बाबांबरोबर असे वागलीस, असे वागताना तुला थोडीसुद्धा लाज वाटली नाही का? मी तर तुला एक चांगली बायको समजत होतो, परंतु तू तर नाही एक चांगली बायको बनू शकलीस आणि तू नाही चांगली गृहिणी बनू शकलीस, नाही चांगली सून बनू शकलीस आणि नाही एक चांगली आई बनू शकलीस. स्वतःच्या मुलाला सुद्धा तुला नीट सांभाळता आले नाही, कारण तू मुलाला सुद्धा बोर्डिंग स्कूलमध्ये पाठवलेस आणि मी मात्र आजपर्यंत तुझी प्रत्येक कमी लपवण्याचा प्रयत्न करत होतो आणि तू मात्र माझ्या याच चांगुलपणाचा फायदा उठवत राहिलीस. मी तुझे मन दुखवायला नको म्हणून आजपर्यंत तू कितीतरी वेळा बाबांना वृद्धाश्रमात सोडण्याविषयी बोलत होतीस, परंतु मी तुला काहीच बोललो नाही, कारण मला असेच वाटत होते की काही वेळ निघून गेला की तू सर्व गोष्टी समजून घेशील, परंतु तू एवढ्या खालच्या थराला जाशील असा मी स्वप्नात देखील विचार केला नव्हता. तुला काय वाटते, तू माझ्या बाबांना माझ्यापासून असेच दूर करू शकशील? अरे, आई बाबांबरोबर मुलाचे नाते हे देवाने बनवलेले नाते असते, ज्या नात्याला तू काय मी सुद्धा कधीही विसरू शकत नाही. तू माझी बायको आहेस, माझी अर्धांगिनी आहेस, माझ्या सुखदुःखात माझी साथ देणे हे तुझे कर्तव्य आहे, परंतु आजपर्यंत कधीच तू माझ्या दुःखात माझी साथ दिली नाहीस, कधीच अशा परिस्थितीमध्ये तू समोर येऊन माझ्या खांद्याला खांदा मिळवला नाहीस. परंतु असे असताना सुद्धा आजपर्यंत कधीही तुला माझ्या बाबांनी, माझ्या आईने किंवा मी सुद्धा तुझ्यातील कमीपणा तुला दाखवला नाही, परंतु तू तर आज हद्दच केलीस. काय नाही केलं माझ्या बाबांनी माझ्या लहानपणापासून तर आजपर्यंत त्यांनी त्यांची प्रत्येक जबाबदारी व्यवस्थितपणे पार पाडली आहे, परंतु तू या घरात आल्यापासून तुझी एक सुद्धा जबाबदारी व्यवस्थितपणे सांभाळू शकली नाहीस.
आणि तू आज माझ्या बाबांबरोबर एवढं चुकीचं वागून हे सिद्ध केलं आहेस की मी तुला कितीही सुधारण्याचा प्रयत्न केला तरी तू सुधारू शकत नाही. तू नेहमी अशीच राहशील. आता मला तुझ्या घरात राहण्याने किंवा न राहण्याने काही फरक पडत नाही, पण मी या घरात माझ्या बाबांशिवाय नाही राहू शकत. म्हणून मी माझ्या बाबांना शोधण्यासाठी जात आहे. आता मी त्यांना घेऊनच परत येईल. जर तुला हे घर सोडून जायचे असेल तर तू जाऊ शकतेस. आणि हा, माझा मुलगा माझ्या बरोबरच राहील. तुला कधी तुझ्या जबाबदारीची जाणीव झाली नाही, मग तू माझ्या मुलाची जबाबदारी घेऊन त्याचा काय सांभाळ करशील? आता निर्णय तुझ्या हातामध्ये आहे. तुला या घरात राहायचे असेल तर राहू शकतेस, नाहीतर समोरचा दरवाजा उघडा आहे. मी चाललो माझ्या बाबांना घ्यायला. एवढे बोलून महेश रागातच गाडीची चावी घेऊन घराबाहेर पडला. आता संध्याकाळ झाली होती. संध्याकाळच्या वेळेला महेश आपल्या बाबांना सोबत घेऊन घरी परत आला होता. घरी आल्यावर महेश आपल्या बाबांना म्हणाला, तुम्ही तुमच्या सुनेचा विचार केला आणि या घरातून निघून गेलात, पण तुम्हाला एकदा सुद्धा माझा विचार आला नाही का की मी तुमच्या विना कसं राहीन? हे बघा बाबा, मला माहीत नाही की तुम्ही काय विचार करून या घरामधून बाहेर गेला होतात, परंतु आजपासून यापुढे जर तुम्ही असे काही केले तर माझ्यापेक्षा वाईट दुसरा कोणी नाही. आणि राहिली गोष्ट नीताची, तर ती पूर्णपणे स्वतंत्र आहे. तिच्या मनाला वाटेल तिथे ती राहू शकते. मी तिला थांबवणार नाही. आपल्या नवऱ्याचे हे बोलणे ऐकून नीता रागातच आपल्या माहेरी निघून गेली. काही दिवस तर ती आपल्या माहेरी जाऊन राहिली, परंतु तिथे गेल्यानंतर सुद्धा ती काही काम करत नव्हती. नीताच्या माहेरचे काही एवढे श्रीमंत लोक नव्हते की तिथे काम करण्यासाठी नोकर चाकर असतील. तिथे घरातली कामं सर्व नीताची वहिनीच करत होती. आता स्वतःची वहिनी आपल्या नंदेला किती दिवस असं बसवून खायला घालणार होती. नीता तर एक नंबरची कामचोर होती. ती आपल्या सासरकडून रागाने आली होती ही गोष्ट नीताच्या वहिनीला माहीत होती. त्यामुळे काही दिवस तिने तिचा चांगला पाहुणचार केला, परंतु काही दिवसानंतर मात्र ती स्वतःचे रंग दाखवू लागली. त्यामुळे नीताची आई आता तिला सकाळ संध्याकाळ विचारू लागली होती की जावई बापू तुला न्यायला कधी येणार आहेत. पण नीता आता काय उत्तर देणार होती? नीताने जेव्हा आपल्या आईला खरे सांगितले तेव्हा ती सुद्धा खूप नाराज झाली आणि म्हणाली, जर ही गोष्ट तुम्हाला अगोदरच सांगितली असतीस तर मी तुला त्या घरातून इकडे येऊच दिले नसते. पण काही हरकत नाही, आता तू जावई बापूंना फोन कर आणि झालेल्या प्रकाराविषयी माफी माग. मी सुद्धा जास्त दिवस तुला या घरात ठेवू शकत नाही. आता तुझी वहिनी मला बनवून खायला घालते हे काही कमी आहे का? आता तू स्वतःच विचार कर. तू स्वतः तुझ्या सासऱ्यांना जेवण बनवून खायला घालू शकत नाहीस, अशातच तुझी वहिनी आम्हाला खायला घालते आणि वरून तू इथे येऊन बसली आहेस. मला माफ कर मुली, परंतु या वयात आता नोकरांसारखी कामे करण्याची हिंमत नाही होत. म्हणून तुझ्या वहिनीची नाराजगी तुझ्यासोबत माझ्यावर येण्या अगोदरच तू तुझ्या नवऱ्याला फोन करून त्याला मनव आणि तुझ्या घरी निघून जा. लग्नानंतर माहेरी आलेली मुलगी पाहुण्यांसारखीच चांगली वाटते आणि आता तर तुझा मुलगाही मोठा झाला आहे.
अशा वयात विनाकारण नखरे करून इथे येऊन बसणे योग्य नाही. काही दिवसातच नीताला समजले होते की ज्या सासऱ्यांना ती ओझं समजून त्यांच्यावर एवढे अत्याचार करत होती, त्याच सासऱ्यांनी तिला आपली मुलगी म्हणून मानले होते. त्यांनी आपल्या मुलीप्रमाणे नीताला प्रेम दिले होते. तेवढे प्रेम आज तिची सख्खी आई सुद्धा तिला देऊ शकत नव्हती. तिच्या आईने सुद्धा आज स्पष्टपणे तिला सांगितले होते की या म्हातारपणी हे सर्व ती झेलू शकत नाही, तू इथून निघून जा. आणि दुसऱ्या बाजूला तिचे सासरे होते, ज्याने तिच्या आनंदासाठी आपले स्वतःचे घर, आपला मुलगा सर्व काही सोडून दिले होते. जेव्हा नीताला आज या गोष्टीची जाणीव झाली तेव्हा ती आज स्वतःच्याच नजरेत उतरली होती. आज तिला समजत नव्हते की काय करावे. आता ती जास्त दिवस माहेरी राहू सुद्धा शकत नव्हती. शेवटी तिने आपल्या नवऱ्याला फोन केला आणि म्हणाली की मला घ्यायला या. परंतु महेशने स्पष्ट शब्दात सांगितले की तू स्वतः हे घर सोडून गेली होतीस, त्यामुळे तू गेलीस तशी परत ये. मी तुला घराच्या बाहेर काढले नव्हते, त्यामुळे मी तुला घ्यायला येऊ शकत नाही. आता नीताकडे कोणताच मार्ग शिल्लक राहिला नव्हता. शेवटी तिने आपल्या स्वतःच्या घरी सासरी येण्याचा निर्णय घेतला आणि ती आपल्या सासरच्या घरी परत आली. सासरी आल्यानंतर तिने आपल्या सासऱ्यांच्या पायावर डोकं ठेवून त्यांची माफी मागितली की बाबा मला माफ करा, आजपर्यंत मी तुम्हाला नेहमी माझ्यावरचं ओझं समजत होते, परंतु सत्य काही वेगळेच आहे. आज मला जाणीव झाली आहे की जेव्हा आपल्या दोन भाकऱ्यासुद्धा एखाद्याच्या डोळ्यात खुपू लागतात तेव्हा कसे वाटते. जेव्हा आपण आपल्या लोकांजवळ आपली माणसे समजून हक्काने राहतो, परंतु तेच लोक जेव्हा आपल्याला तुच्छ मानून उलटसुलट गोष्टी ऐकवतात तेव्हा आपल्या हृदयाला किती वेदना होतात याची जाणीव आज मला झाली आहे. तुम्हाला मी किती दुःख दिले याची कल्पना मला आली आहे, म्हणून तुम्ही मला माफ करा. शेवटी यशवंतरावांनी आपल्या सुनेला माफ केले. आता मात्र नीता आपल्या सासऱ्यासह पूर्ण कुटुंबासोबत आनंदाने राहू लागली. काही दिवसांनी तिचा मुलगा सुद्धा घरी परत आला. नीता आता एका गृहिणीची जबाबदारी योग्यरित्या सांभाळत आहे. आता ती आपल्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याला एवढी माया लावत आहे की सर्वांनाच ती हवी हवीशी वाटू लागली आहे. घरातील प्रत्येक सदस्य तिचा आदर करतो आणि ती पण मनापासून सर्वांचा आदर करत आहे. असे म्हणतात ना की माणसाला ठेच लागल्याशिवाय त्याच्यामध्ये बदल होत नाही. नीता सुद्धा आपल्या सासऱ्यांना खूप त्रास देत होती, परंतु तीच वेळ जेव्हा तिच्यावर आली तेव्हा तिलाही त्यांच्या दुःखाची जाणीव झाली आणि म्हणून ती आता कोणत्याही तक्रारीशिवाय आपल्या जबाबदाऱ्या पूर्ण निष्ठेने सांभाळत आहे. तर मित्रांनो, स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.